Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, मागील एक व्हिडिओ बनवलो होतो, पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे. तर या तलाठी भरती 2019ची जाहिरात निघाली ना, तर या व्हिडिओमध्ये अमरावती जिल्ह्याचं आपण बघूया तर नेमकं किती जागा आहे. ओके, तर बाकीचं मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे की एक्झाम कसं असणार आहे, किती मार्काचं असणार आहे. तर वयोमर्यादेसाठी मागील एक व्हिडिओ बनवलेला आहे, लास्टला मी डिस्क्रिप्शन देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार नाही तर एंडला लिंक देणार आहे, तो तिकडनं तुम्ही सहजपणे बघू शकता. तर हा जो फाईल आहे ना मित्रांनो, PDF file भेटलेली नाही माझ्याकडनं, फक्त फोटो आलेला आहे. त्या हिशोबानं थोडं झूम केलं की म्हणजे रिझोल्युशन दिसत नाही जास्त क्लिअर आहे, त्यासाठी मी थोडा झूम आउटच ठेवतो आहे. तर तलाठी महापद भरती तरी अमरावतीच आहे मित्रांनो. टोटल आपण जागा बघू शकतो, 79 जागा आहेत. ओके, थोडं झूम केलं तर पण हे क्लिअर दिसणार नाही आहे, त्यासाठी थोडं झूम आउटच आहे. 69, सॉरी 79 जागा आहेत. ओके, तर नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रिक्त पदे भरण्याची पदे इकडे बघू शकता, अ जा 9 आहे. तर त्याच्यात डिवाईड केले जातात. सर्वसाधारणमध्ये 4 आलेलं आहे, महिलांसाठी 3 आलेलं आहे, खेळाडूंसाठी 0 आलेलं आहे, माजी सैनिकसाठी 1 आलेलं आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 0 आलेलं आहे, भूकंपग्रस्तासाठी 0 आलेलं आहे, अपंग त्यांना 3% आरक्षण असल्यासाठी 1 आलेलं आहे, पदवीधर अंशकालीन असल्या त्यांना 1 आलेलं आहे, अनाथ असेल तर त्यांना 0, टोटल असं 9 आहेत. म्हणजे डिवाईड केले जातात. पूर्ण टोटल पदे आहेत 79 पद आहेत मित्रांनो. तर फॉर्म 1 तारखेपासून चालू होणार आहे आणि बाकी अभ्यासक्रमबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे, ते व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे मित्रांनो. तसेच ओके, तर तेव्हाच तेव्हाच अपडेट मी देतच असणार आहे आपल्या चॅनलवर. तसेच मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची न्यूज, तर महाराष्ट्र तलाठी भरती 1 मार्चपासून सुरू होणार आहे. या संदर्भात माहिती आपण पूर्ण अपडेट करू, तर MK all न्यूजवर प्रकाशित करू. तसेच 1809 जागांसाठी ही भरती होणार आहे. अन्य सर्व जिल्ह्यांची जाहिरात लवकरच आम्ही MK all news चॅनलवर उपलब्ध करून देऊ. तसेच तुम्ही आमच्या MK all news चॅनलच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही भेट देत राहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती भेटत असते. ओके, कोणाला कसलेही बाबतीत म्हणजे तलाठी भरती बाबतीत प्रॉब्लेम येत असेल, अडचण येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला प्रॉब्लेम नक्की सॉल्व करेन मित्रांनो. तसेच आमच्या MK all news चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. असं रेड कलरचं बटन प्रेस केल्याने बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे MK all news. Thank you for watching my video. Bye.